मकर संक्रांती विशेष तिळाचे पदार्थ याची मी पूर्ण सिरीज घेऊन आलेली आहे. यामध्ये तिळाची वडी, तिळाचे लाडू, त्यानंतर तिळाची पोळी यासारखे आणखी अजून काही रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करणार आहे ज्यामध्ये तिळाचा वापर केला जाणार आहे. तर या सगळ्या रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आज मी बनवले आहे हे तिळगुळाचे लाडू, ज्यामध्ये आपण अजिबात पाक वगैरे न करता हे तिळगुळाचे लाडू बनवले आहे. आमच्या घरी याच पद्धतीने तिळगुळाचे लाडू केले जातात, पण आता मी भरपूर प्रकारचे लाडू आणि वड्या वगैरेची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. पण ऑथेंटिकली किंवा आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने म्हणजे माझी आजी, आई याच पद्धतीने हे लाडू करायची. तर माझ्या घरातली ही जी पारंपरिक पद्धत आहे ना, हीच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही तिळगुळाच्या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया. यामध्ये आपल्याला अजिबात पाक वगैरे करायचा नाहीये, तर मग हे लाडू बांधले कसे जाणार? अगदी सोपं आहे, पुढे पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी सगळ्यात आधी आपल्याला तीळ धुवून घ्यायचे आहे. आता हे सगळे जे पदार्थ आपण करणार आहोत त्यासाठी मी तीळ थोडीशी जास्त आणून ठेवलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून घेणार आहे. तर तीळ कशी धुवायची हे पण तुम्हाला इथे मी सांगते. सगळ्यात आधी पाणीमध्ये, भरपूर पाण्यामध्ये ही तीळ घालायची आहे. त्याला छान मिक्स करायचं. त्यामुळे काय होतं, ती जी तीळ आहे ती खाली बसते. सुरुवातीला ती वरती फ्लोट होते, पण त्याला असं मिक्स केलं की ती खाली बसते. आणि यामध्ये जो काही कचरा असेल किंवा थोडीशी काही धूळ असेल किंवा माती असेल, कण असेल, मातीचे कण असतील तर ते पण खाली तळाला जाऊन बसतात. आणि जेव्हा आपण या पद्धतीने असं पाणी हलवत हलवत या चाळणीवरती हे तीळ काढून घेतो तर वरची वरची जी चांगली तीळ आहे ती निघून जाते आणि जे जड असलेले मातीचे कण जे असतात ते खाली बसतात. आता आपल्याकडे सगळं स्वच्छ करूनच मिळतं. दुकानामधून तुम्ही कुठल्याही दुकानामधून हे सगळं जर घेऊन याल तर हे सगळं स्वच्छ केलेलं असतं. आता मार्केटमध्ये अशी स्वच्छ केलेली तीळ मिळते, तरीही त्यामध्ये काही कण वगैरे असू नये म्हणून आपण हे स्वच्छ करत आहोत. तर मी काय केलं, यामध्ये पाणी घेतलं आणि या पद्धतीने असं चाळत चाळत असं हलवत हलवत जे वरची वरची जी तीळ आहे ना ती मी अशी चाळणीमध्ये काढून घेतली आणि त्यातलं जे काही पाणी आहे ते चाळणीमधून खाली पडून जातं. तर याच पद्धतीने मी परत परत 4 ते 5 वेळा याच्यामध्ये पाणी भरलं आणि याच पद्धतीने हे करून घेतलं आणि या पद्धतीने सगळी तीळ धुवून घेतली. आता तुम्ही बघू शकता इथे खाली थोडेसे मातीचे कण दिसत आहेत, फारच कमी आहे पण आहे. जर आधीच्या काळामध्ये तुम्ही बघितलंच असाल म्हणजे किंवा तुम्ही आता व्हिडिओज तुम्ही जे बघत आहेत ते मला तरी वाटते की माझे जे व्ह्युअर्स आहे ना तर ते 30, 40, 50 या वयोगटातील आहे. आणि जेव्हा आपण लहान होतो तर तेव्हा आपली आई जेव्हा हे करायची तर तेव्हा भरपूर माती दिसायची. मी पण हे बघितलेलं आहे. पण आता तुम्ही बघू शकता अजिबात यामध्ये माती किंवा कण नाही आहे, आहे पण फारच कमी आहे. आता मी काय केलं, यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि या चाळणीवरती याला एक अर्धा तास ठेवून दिलं, म्हणजे यातलं पाणी सगळं निथळून जाईल. त्यानंतर याला मी 3 ते 4 तास छान वाळवून घेतलं. ऊन असेल तर उन्हात वाळवा, नाही तर फॅनखाली 3-4 तास वाळवून घ्यायचं आहे. त्यानंतर यापैकी मी 1 कप तीळ घेतली आणि ही तीळ आता सगळ्यात पहिले आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळ भाजताना लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला ही तीळ छान अशी फुगतपर्यंत किंवा असा चटचट आवाज येतपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला आवाज पण ऐकवते आणि तीळ जी आहे ना ती पण फुगलेली किंवा कच्ची असतानाचं टेक्स्चर दाखवते. तर हे बघा, तीळ कशी असते, जेव्हा आपण तीळ आणतो ती अशी फ्लॅट असते, एकदम चपटी असते आणि जेव्हा आपण त्याला भाजतो ना तर तेव्हा ती छान अशी फुगते. तर ती छान अशी फुगतपर्यंत आणि अगदी लाईट रंग थोडासा चेंज होतपर्यंत आपल्याला ही तीळ भाजून घ्यायची आहे. हे बघा, असा आवाज येतोय ना, तर असा आवाज येतपर्यंतच आपल्याला भाजायची आहे आणि संपूर्ण एकसारखं आपण याला भाजत राहिलो की सगळी तीळ व्यवस्थित अशी छान भाजली जाते. आता ही जी तीळ आहे भाजत असतानाच म्हणजे ऑलमोस्ट झालेली आहे तेव्हा यामध्ये आपल्याला वेलची घालायची आहे. तर मी वेलचीचे असे साल काढून घेतले आणि ही वेलची यामध्ये घालत आहे. 3 वेलची यामध्ये घातली आणि आता गॅस बंद करून तरीही 1 ते 2 मिनिटं मी याला असंच थोडंसं हलवून घेते, म्हणजे जे तीळ आहे ते खाली चिटकणार नाही, म्हणजे खाली लागणार नाही आणि आपली तीळ जी आहे ती एकसारखी भाजली जाईल. कारण पातेलं किंवा आपली कढई जी आहे ती खूप गरम आहे, तर जी खाली आहे तर ती तीळ थोडीशी करपू शकते, तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गॅस बंद केल्यानंतरही 1 मिनिट आपण याला परतवून घेऊ, सॉरी हलवून घेऊ. आपली तीळ छान आता भाजून झालेली आहे. आता मी याला थंड करून घेते. तर मी याच पातेल्यामध्ये थंड होण्याची वाट बघते किंवा तुम्ही याला ताटामध्ये वगैरे काढून घ्या आणि छान थंड करून घ्या.
आपली तीळ थंड झालेली आहे. मी एका ताटामध्ये याला काढून घेणार आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. तर इथे मी या कपाने मेजरमेंट घेतलेलं आहे, माप म्हणजे कपाचं माप घेतलेलं आहे. तर त्याच कपाच्या मापाने इथे मी जेवढी तीळ घेतली ना तेवढाच इथे गूळ घेतलेला आहे. म्हणजे जर जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही करत असाल तर इथे तुम्हाला म्हणजे एखादं पातेलं वगैरे जे मोठं असतं ना त्याने किंवा मोठं भांडं जे असतं त्याने मोजा, किंवा जर तुम्हाला वजनी प्रमाण बघायचं असेल तर त्यासाठी मी इथे 100 ग्राम इतकी तीळ घेतली आणि 200 ग्राम गूळ घेतलेला आहे. तर जर वजनाचं प्रमाण तुम्हाला पाहिजे असेल तर तिळाच्या दुप्पट आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी दोन्ही मेजरमेंट सांगितलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी दिलेलं आहे, तर तुम्ही तिथे चेक करू शकता. आणि बस आता काही करायचं नाहीये. मी हा जो गूळ आहे ना तो थोडासा आधीच किसून घेतलेला आहे, म्हणजे छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आता हा छान मिक्स करायचा आहे. मिक्स करताना सुरुवातीला थोडेसे मी तीळ जे आहे ते बारीक करून घेते, म्हणजे गूळ गूळ बाजूला करते आणि तीळ बारीक करून घेते, किंवा तुम्ही एकत्र पण हे सगळं मिक्स करून घेतलं किंवा बारीक करून घेतलं ना तरीही चालेल. तर पुढच्या बॅचमध्ये मी तीळ आणि गूळ सोबतच बारीक केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तरीही हे दोन्ही पण छान बारीक होतं. याच्या आधी जेव्हा मी लाडू करायची ना तर त्यावेळेला सुरुवातीला मी तीळ बारीक करून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये हा जो गूळ आहे तो ॲड करायचा आणि फक्त एकदा फिरवून घ्यायचं. पण कधी कधी काय होतं, जर आपण गूळ थोडासा मोठा चिरलेला असेल तर तो गूळ अजिबात बारीक होत नाही आणि ते छान मिक्स होत नाही, किंवा मग आपण तेव्हा जास्त फिरवतो मिक्सर थोडासा तर ती तीळ जी आहे ती अतिशय बारीक होते. म्हणून इथे मी काय केलं आहे, दोन्हीही सोबतच बारीक केलेलं आहे. तर तीळ पण खूप बारीक होत नाही आणि छान दोघांचं पण टेक्स्चर दिसतं. गूळ पण व्यवस्थित तेवढ्या वेळात छान बारीक होतो आणि छान सोबत मिक्स पण होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आणि आता आपण हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढू आणि याच पद्धतीने सगळे तीळ बारीक करून घेऊ. सगळं तीळ आणि गूळ छान बारीक करून झालेला आहे आणि यामध्ये जी वेलची आपण घातली होती ती पण थोडीशी गरम झाली भाजताना, तर त्यामुळे ही वेलची पण अगदी छान अशी बारीक झालेली आहे. आता काही नाही, आता याला छान मिक्स करायचं एकदा आणि त्यानंतर याचे लाडू वळायचे. तर हे बघा, इझिली आपले हे लाडू वळले जात आहे, कारण इथे आपल्या गुळाचं प्रमाण जे आहे ते अगदी योग्य झालेलं आहे.
तर तुम्ही बघितलं, अजिबात पाक वगैरे न करता आपण इथे तिळगुळाचे हे लाडू केलेले आहे. आहे ना अगदी सोपी. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुम्हाला पाक करता येत नसेल किंवा चुकत असेल, कधी कडक होत असेल, कधी वळले जात नसतील जर लाडू, तर या पद्धतीने तुम्ही तिळगुळाचे लाडू करून बघा. अगदी सोपी प्रोसेस आहे, अजिबात पाकाचं झंझट नाही आणि हे लाडू बिघडण्याची भीती पण राहत नाही. हे बघा, मी इथे एक तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. लाडू खूप छान वळले जातात आणि त्यानंतर हे अजिबात कडक होत नाही. हे जे लाडू आहे ना, हे तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलं असो किंवा म्हातारी माणसं असो, सगळेजण हे लाडू खाऊ शकतात. तर मकर संक्रांती स्पेशल हे तिळगुळाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि या मकर संक्रांतीमध्ये नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय.